पावसामुळे कपडे वाळाना काहीच आहे ना बारीक बारीक पोर आहे दिसते दोन चार एक हागला एक तरी सारखे दिवसभर पाण्यात बसेल राहते एक तर सारखे कपडे वरले करून तुले कपडे नाही राहिले पोरायला घालायला असं झालं एवढं ते मुतू मतू आणि पाण्या ना नाही पावसानं निसतं वरलंय बाहेर वरलं मधी वरलं कपडेच वाळून राहिले काय कराय कपड्याला ते बाबा म्हणलं वरच फ्या आनंद झालं ते नाही त्याच्या डोक्यात दुसऱ्याच फक्त आली का चालीकडून चालीकडून चाल तिकडं का आणलं घालवली त्याच घरा दिवसभर जातो आका आणि ते झालं का परत महिने देमाला येव लागत कावेला हातात आंडर पॅन्ट हातात एवढा करून बी आणखीन मायावरच व्हायला निरायला नाही माणसा कायच कराव तरी रात्रंदिवस काम आहे म्हणायला रात्रंदिवस काम आहे कायच घरामध्ये बडबड तुम्हाला काय म्हणले कपडे ना वरच फॅन आणून द्या म्हणलं फुले काढून त्यांचे कपडे एक पाहिले राहत आपले ना म्हणजे काय म्हणाले सारखे बोरकार तुम्ही जाऊन येतो त्याच्या शेमडा मेमडा धाव खाण्यास न्यावा लागल ज्याला पुसायचे पुरसे लोक शेभड तुला काय शंभड झालं हे पावसामुळे बाबा किती चिडचिड झाली मी काय म्हणतो पाय आजी नको तो वाटा चालू देऊ मी ना आज काहीच नाही करणार मला काय करायचं नाही मग काय तुमचं तुमच रोज त्याची रात्री ना रात्री मग व्यवस्थित झालं नाही मग सकाळी ना मला एवढं खास मोड आलं नाही आता मला करून दे आता आता हे टाइम आहे का मी आताच ना कामावर बसले मी मग काय अडचण नाही तुला सगळे कपडे कुपडे बोलले सकाळचे तीन टाइम झाले तुमच्या आंघोळीच्या तेव्हा मग जर जाऊ तर आंघोळच करायला लागते ना मग ना। तीन टाईम झाले ना आता मग वघ गेलं चार टाईम उधर राहतो आता पाणी नाही ना पुढे बोल उष्ण आणलं गं आपण नळाला पाणी नाही ग उष्ण आणलं बंद काय बसणार नाही का तुमच्याच घर ते तुमचेच पाईप आहे तुमचेच घर आहे मग पण नळाला पाणी नाही का तीन दिवसापासून नसतं तर पाणी पाहिजे मग पाणी काय नाही का आंघोळ काय नाही घर मी काय होतो तर टाइमपास तर बघू मला लय आता मुड आला कायचं मुड आला करायचं अहो सकाळीच केलं ना सकाळी केलं ना

तुला काय करायचं नाही म्हणून अजून लग्न होऊन आपल्या चहा पोरं झाली भाऊ द्या तू दहा म्हणजे हा म्हणजे म्हणजे मी का बकरी दिसते का मला सगळे अंगणवाडीच आपली तयार करू तो न बोलवड घेऊ पण मला आताला मोड आलाय नाही गुन्हे माहिती नव्हता तुमचं कवा झालं हात धरला का चाल हात धरला का चाल घालत का नवीन आता वय झालं तीन टाइम पाहिजे करत होते ना आता दोनच टाइम करायचं कधी कधी नाही करायचं कधी एकच टाइम करायचं लागण्याच्या आधी मी चार चार टाइम करत होतो हा चार टाइम तुमची तापत्याल होती त्याने मी म्हटलं माणूस कोण असावा मला ना ते आवडत नाही असं ते असं करू नाही माणसा ना टाइमपास नको आठ तुम्ही मग आता जेवाने आता कळत नाही तुम्हाला म्हातारपणी कळ कसे आता जर केलं ना तर मग म्हातारपणा काम येते काय काम आहे पोरक हा आता जर आता जर कस केली करायचे बोल मी जगत आहे ना कुठं मारायला लागले तुम्ही करता येईल ना मग

रात्री तर लागतच मग मला रात्री जर नाही केलं ना मी तर स्वप्नाच नाही रात्रीभर सारखा उलटा पडत राहतो कळणार तुमचं कधी उठलं का चालले ग चाललं रात्री जर नाही केलं ना आम्हा दोघांना झोपलेत मी म्हणजे दो दो दोघांना झोपलेत मी दोघांसो दो ते उठून बसते तुमचं नाव मला नाही कंटाळ आला मी आलो तुम्ही असं धान दिला माहेर चालले जाईल बघा नाही पोर घेऊन मग राहते चल माहेर मी सुद्धा येतो तिकडे सासू द्या करतो मग हा बरे ना सासू तू नाही केलं करून दिलं मी सासूला करीन सारी इज्जत घातली तुम्ही मी माहिती दे सासूला म्हण मार करून देतो दिवाळी टायमाला गेलो तिथं दोन दिवस होतं सारखं माग शिडत होती माया अरे मग माहिती मला काय कधी मी दे मला करून दे चल चल मला दे करून काय ती बाय माझी म्हणे काय करू पाहून मला करायचा आता नाही जमणार रविवारच्या दिवशी करीत नाही मी इतर दिवशी तुला सातिवार करणार नाही आम्हाला रविवार काय होत नाही रविवारचा उपास राहतो असते तुम्ही उपास सुट्टी नाही राहत रविवारी सकाळ बसून दात नाही आज मी घरीची मला काहीच काम नाही आज मी मोकळाची

तू नाही करून देत मी येईल अरे तुला लाट माहिती जेव्हा काहीतरी बाहेर तेकली का फेकली फेकली ये कोनी फेक फेक ते सगळं आणायला मी जवळ माल मोडायला मग तू देत ते करून

महाग त्या ना ग तो खारकर खोबरं देतो दव देतो लाडू लाडू आपण सकाळी तुम्ही मी घर भाकरी खाल्ल्या ना भाजीची भाकरी मेथीची भाजी ती काय झाली तुला माहिती ना मावला ते नळ भरले खालं का गळबळ जातो माग जाऊ हे सांगायचं ना मग माहिती काय नको मला वरण कर भात कर मग मी तर टोटलच खातो का काय कोण खातो काय म्हण आलं आला मूड आला सारखा अगं जेवण का मूड आला मला जेवण कोण मूड बांध का मग तीन तीन चारशे पोट भर तुमच अरे पोटे तुम्हाला असं होत ना, खा ना, ना, आस आस हो ना हो ते, ते खाज जा असं मला म्हणत नको मला डायरेक्ट सांगायचे ना मी दुसऱ्या समजत होते मी किती वाईट लागले नाही अक्कल याकडे मी म्हणले बाबा चारशा पोरा काढून ठेवले तर मी त्याच्यात किती पैसे धरले होते